राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड सध्या घडून येते. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी देणारी शिवसेनेला, शिंदेच्या सेनेला सर्वात मोठा झटका. भाजप कधी काय करेल याचा नेम नाही, ही अगदी पहिल्यापासूनची म्हण सध्या आता समोर येते. भाजपकडून सर्वात मोठा झटका, केंद्रातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला झटका देण्यास भाजप झाली पूर्णपणे यशस्वी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपा टार्गेट करत आहे. हे टार्गेट करत असताना वेगवेगळ्या मंत्र्यांना, वेगवेगळ्या लोकांना टार्गेट केले होते. परंतु मित्रांनो, आता थेट शिंदेंनाच नोटीस, आयकर विभागाची नोटीस, थेट शिंदे पळाले. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी, पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घ्या. भाजपने सर्वात केलाय मोठा राजकीय गेम. आता उद्धव ठाकरेंकडे पळायचं की कुठे की दुसरीकडे, बघूया नेमकी काय आहे आजची मोठी बातमी. शिंदेंना आयकर विभागाची नोटीस, शिवसेनेच्या एका मंत्र्याला अजून एक मोठा दणका, भाजपने केलाय करेक्ट कार्यक्रम. मित्रांनो, यावरती आपल्या काय आहेत प्रतिक्रिया, नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. भाजपने आयकर विभागाला, ईडीला हाताशी धरून सध्या शिंदेंना दिली नोटीस. नेमकं काय घडलंय राज्याच्या राजकारणात पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये मित्रांनो, संपूर्ण शिंदेगट सत्तेतून बाहेर होणार का? मंत्री देखील बाहेर होणार का? कोण कोण नेते सत्तेच्या बाहेर होणार आणि कोण कुठे जाणार? थेट उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीकडे जाणार का? हा देखील सर्वात मोठा खुलासा आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये करून घेणार. मित्रांनो, सविस्तर अपडेट बघूया. राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी हाती येत असून शिंदे सेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांना आयकर विभागाने नोटीस धाडली आहे. त्यांच्यासह मंत्री संजय शिरसाट यांनाही नोटीस मिळाल्यामुळे शिंदे गटामध्ये आता मोठी खळबळ उडाली आहे. भाजपला नेमकं काय साधायचं यातून, याची शिंदेंना गेल्या आठवड्यापासूनच कुणकुण लागली होती. आता नेमकं मुख्य नेत्याला जर अशा प्रकारे नोटीस धाडली असेल तर पुढे काय होईल, हा देखील मोठा प्रश्न सध्या समोर येतोय. मग आता शिंदेंनी घेतलाय मोठा निर्णय, कोणता निर्णय तोही बघूया. शिरसाट यांच्या संपत्तीवरून मागच्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप सुरू होते. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या उत्पन्नात झालेल्या वाढीमुळे त्यांना नोटीस बजावण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. छत्रपती संभाजीनगर येथील हिट्स विट्स हॉटेल प्रकरण शिरसाट यांच्या अंगलट आल्याची मोठी शक्यता आहे. याच हॉटेलच्या खरेदी व्यवहारावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मोठा आवाज उठवला होता. त्यावेळी टेंडरमधून संजय शिरसाट यांनी माघार घेतली होती. मित्रांनो, मात्र आता आयकर विभागाकडे तक्रार गेल्याची माहिती असून त्यावरून मंत्री संजय शिरसाट यांना नोटीस आली आहे आणि त्यांनी आपली बाजू मांडली. त्यानंतर मित्रांनो, सर्वात मोठी आणि घडामोड म्हणजे दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र असणारे श्रीकांत शिंदे यांना नोटीस आलेली आहे. ती कोणत्या प्रकरणात आहे आणि त्यावर कधीपर्यंत उत्तर दाखल करणार आहोत यावर माहिती मिळाली नाही. मात्र शिंदे सेनेच्या दोन महत्त्वाच्या नेत्यांना नोटीस आल्याने पडद्यामागे नेमकं सुरू आहे काय, काहीतरी भाजप काही कुरापती करतंय का, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जात आहे. भाजप ऐनवेळी शिंदे गटाला सत्तेतून बाहेर काढून एकेका मंत्र्यांच्या चौकशा लावून सध्या त्यांना येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सत्तेच्या बाहेर फेकण्याची तयारी चालू आहे का, हा देखील एक कळस सध्या बाजूला मांडला जात आहे. परंतु मित्रांनो, भाजपने करेक्ट कार्यक्रम करत दोन मंत्र्यांवर तरी आता आयकर विभागाची नोटीस पाठवल्यामुळे आगामी काळामध्ये श्रीकांत शिंदेंना नोटीस पाठवली आहे की नाही हे पुढे त्यांनी पुढे येऊन सांगितल्यानंतरच खरं ठरेल. परंतु मित्रांनो, सध्या मात्र मिळाली माहिती एकटीच की संजय शिरसाट यांना मात्र नोटीस आलेली असून शिंदे भर दुपारी आज दिल्लीच्या दरबारी गेले आणि ते का गेले होते हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, यावरून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपने मात्र शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम एका मिनिटात केला आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. प्रतिक्रिया.